चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
धक्कादायक! सांगलीत अल्पवयीन भावाकडून बहिणीवर लैंगिक अत्याचार, दोन अल्पवयीन मित्राचा सहभाग. पीडितेच्या शाळेतील समुपदेशक महिलेने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सांगली शहर परिसरातील एका उपनगरात दिवाळी सुट्टीसाठी आजीकडे आलेल्या अल्पवयीन मुलीवर अल्पवयीन सख्ख्या भावाने बलात्कार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. 2 वर्षापूर्वी भावाने हे कृत्य केल्यानंतर त्याने दोन अल्पवयीन मित्रासमवेत पीडितेसोबत सतत लैंगिक अत्याचार सुरूच ठेवले होते. पीडितेच्या शाळेतील समुपदेशक महिलेने फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तेथून 0 क्रमांकाने संजय नगर पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पीडित मुलगी ही आई, भाऊ आणि बहिणीसह पुणे परिसरात राहते. पीडितेचा अल्पवयीन भाऊ हा सांगलीत आजीकडे राहतो. 2 वर्षापूर्वी पीडित मुलगी कुटुंबियासह दिवाळीच्या सुट्टीत सांगलीत आजीच्या घरी आली होती. एके दिवशी आई, बहीण आणि आजी बाजारात खरेदीसाठी गेले होते. घरात कोणीही नव्हते. पीडित मुलीचा अल्पवयीन सक्का भाऊ तिच्या खोलीत आला. याने पीडितेशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर संशयित अल्पवयीन मुलगा हा अश्लील बोलून पीडितेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत होता. संशयित मुलाचे दोन अल्पवयीन मित्रही पीडित मुलीसोबत लैंगिक कृत्य करत होते. जानेवारी 2023 ते दिनांक 3 जून 2024 या कालावधीत हा प्रकार घडला. पीडितेने घाबरून हा प्रकार कोणाला सांगितला नाही, परंतु सततच्या त्रासाला कंटाळून तिने शाळेत एका समुपदेशनाच्या कार्यक्रमात हा प्रकार सांगितला. त्यामुळे समुपदेशक महिलेस धक्का बसला. त्यांनी पुण्यातील फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. परंतु सांगलीत प्रथम हा प्रकार घडल्यामुळे संजयनगर पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग करण्यात आला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.